Hello guys, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही चाललोय आता फिरायला. हे बघा, इथं आहेत दोघं मित्र आणि त्यांच्यामध्ये मी, आम्ही तिघं चाललोय आता.
हॅलो चलो.
इकडे साईडला बघा, इकडं कांदे वगैरे हे शेती केली कांद्याची वगैरे. आणि आता रस्त्यामध्ये आम्ही, तर इथून समोरच एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये चाललोय आता मित्रांनो. तर भेटूया मंदिरासमोर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. ब्लॉग बघत राहा मित्रांनो. काय आता आलोय आम्ही मंदिराच्या रस रस्त्याला. तर हा सरळ जात आहे रस्ता मंदिराकडे. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता महादेवाचं मंदिर आहे, तिथं खूप फेमस आहे मंदिर ते पण. ते आलोय आता तिथं दर्शनाला आम्ही तिघं पण. तर आता जातो मंदिरात मित्रांनो. आता आलोय मंदिराच्या गेट समोर. हे बघा, हे मंदिराचे गेट आहे. तर मित्रांनो, खूप खूप लांबून लांबून इथं पण लोक येतात दर्शनासाठी मंदिरामध्ये. तर आम्ही पण आलोय आता दर्शनाला. तर आतमध्ये जाऊन बघतो, चालू असेल तर दर्शन घेतो, नाहीतर बाहेरून दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ बघत राहा, भेटूया पुढे. तर काय बघा, हे मंदिराचं मस्त असे गेट आहे मित्रांनो. आणि समोर मोठा, हे बघा, एवढा मोठा वड आहे, खूप मोठं वडाचं झाड आहे मित्रांनो.
मित्रांनो बघ,
आणि आता आतमध्ये एंट्री करत आहे. इकडे साईडला पण मंदिर आहे मित्रांनो एक. हे बघा,
उतरण्याचा कार्यक्रम चालला तिकडं.
सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो, मस्त बांधकाम झालंय मंदिराचं. तर आम्ही आता आतमध्ये एंट्री केली मित्रांनो. हे बघा, एवढा मोठा वड आहे मित्रांनो मंदिराच्या आत.
नाही दाखव.
तर आम्ही पहिले आता मित्रांनो आम्ही पहिले आता दर्शनाला जातो, दर्शन करतो, नंतर आम्ही साईडचं वगैरे गार्डन वगैरे आहे ते दाखवतो मित्रांनो. बघा, हे एवढं मोठं मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. तिथं आतमध्ये आता बघतो, जर चालू असेल दर्शन वगैरे घ्यायला तर जातो, नाहीतर बाहेरून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला पुढे. हे बघा, इकडे बसण्यासाठी वगैरे मस्त पुढं लाद्या वगैरे एकदम लावलेल्या आहेत, सुंदर बसण्यासाठी जागा पण खूप चांगली आहे. तर मित्रांनो, चाकणमध्ये चक्रेश्वर मंदिर म्हणून आहे, तर कधी आलात तर तुम्ही इथं दर्शनाला नक्की या मित्रांनो. तर गाईज, आता आम्ही दर्शनाला चाललोय. हे बघा, हे इथं गेट आहे, तिथं आतमध्ये हे महादेव महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, तिथं आलोय दर्शनाला.
तर आता आतमध्ये जाणार आहे. तर काय ते बघा, हे आहे महादेवाचे मंदिर. तर आम्ही दर्शन वगैरे केलं आहे आणि तिथं दर्शन करून झाल्यावर आता मित्रांनो इथं हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर इथं पण आम्ही दर्शन वगैरे केलं. हे बघा बाहेरूनच दाखवतो, इथं कॅमेरे वगैरे आहेत, तर व्हिडिओ अलाउड नाही आहे काढायला. तर हे मंदिर वगैरे बघा किती सुंदर मंदिर आहे मित्रांनो. तर तुम्ही कधी आला तर एकदा नक्कीच या दर्शनाला मित्रांनो. मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे करून आलेलो आहे आणि हे बघा छोटासा तलाव आहे मित्रांनो. हे बघा किती सुंदर आहे. त्यातलं पाणी वगैरे काय जास्त नाही आहे, थोडंसं पाणी आहे पण मस्त आहे. आणि हे बघा साईडला, हे बघा इकडं साईडला कासव वगैरे बाहेर निघून राहिले. आणि हा लोखंडी मासा मित्रांनो इथं दाखवायला ठेवला. बघा पाणी तर एवढं स्वच्छ नाही मित्रांनो, पण मंदिर हे बघा. आणि मंदिर बघा इकडनं, मंदिर किती सुंदर दिसतंय मित्रांनो. बघा चक चक्रेश्वर मन चक्रेश्वर मंदिर आहे मित्रांनो चाकणमध्ये. तर मित्रांनो हे मंदिर आहे चाकणमध्ये, चक्रेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. तर कधी तुम्ही आला इकडे तर चक्रेश्वर मंदिराला एक वेळेस नक्कीच या दर्शनाला. महादेवाचं मंदिर आहे तिथे. तर मित्रांनो ह्या पूर्ण बघा इकडं मंदिर आहे, इकडं बसण्यासाठी जागा वगैरे आहे आणि हे छोटंसं गार्डन आहे मित्रांनो. इकडं फोटो वगैरे काढण्यासाठी आणि फॅमिली वगैरे इकडे येऊन टाइम स्पेंड करण्यासाठी जागा आहे मित्रांनो. गार्डनमध्ये मस्त फोटोशूट वगैरे करण्यासाठी पण जागा मस्त आहे. तर मित्रांनो हे बघा मित्र मित्र तर आता फोटो वगैरे काढायला लागले. फोटो काढून झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत घराकडं. तर मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे करून आलेलो आहे. मित्रांनो दर्शन करून खूप छान वाटलं. तर आता चाललोय आम्ही घराकडं. हे बघा मित्र वगैरे आले पाठीमागून. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तो तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय मित्रांनो. बाय.